महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढावळे कळमशेत ग्रुप ग्रामपंचायतचं काम अतिशय पारदर्शक, धर्मनिरपेक्ष आणि अतिशय तत्परतेने कोंढावळे ग्रुप ग्रामपंचायतचं काम केलं जातं. आणि छत्रपती शिवाजी महाराज तसेच शाहू फुले आंबेडकर, भगवान बाबा बिरसा मुंडा असतील, या सर्व थोर विचारवंतांच्या विचाराला अनुसरून आम्ही सर्व जाती धर्माचे लोक इथं एकत्रितपणे काम करतो. की आज राज्यामध्ये लोकसभेची काही निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये काही समाजकंटकांनी जातीवाद पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला, परंतु मला आवर्जून सांगायचं आहे की आपण सर्वजण गावाचं आणि राजकीय सामाजिक काम करत असताना कोणताही जातीवाद न पसरवता विकास हा मुद्दा धरून सर्व जाती धर्माचे लोक आपण सर्वजण एकत्र आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये हा.